नमस्कार, मी रोहिणी अशोक राऊत, कृषी महाविद्यालय अंबाजोगाईची विद्यार्थिनी, आपल्या पुढे एक कविता सादर करणार आहे. त्याआधी आदरणीय प्रमुख उपस्थिती, शिक्षक वृंद, मान्यवर पाहुणे आणि माझ्या शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई, आजीवन शिक्षण विस्तार विभाग आणि कृषी विभाग अंबाजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रानभाजी महोत्सव इथे साजरा होत आहे. हा विषय असा आहे जो दिसायला साधा आहे, पण आरोग्य, संस्कृती आणि पर्यावरण या तिन्ही अंगांनी अत्यंत महत्वाचा आहे. तो म्हणजे आजच्या परिस्थितीला कमी होत जाणाऱ्या या रानभाज्यांचा विषय. रानभाज्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्या पूर्णपणे नैसर्गिक असतात, रासायनिक खत किंवा कीटकनाशकांचा स्पर्श नसतो. आपल्या आजी आजोबांचे दीर्घायुष्य आणि तगडे आरोग्य यामागे या नैसर्गिक आहारांचा मोठा वाटा होता. परंतु आजची परिस्थिती बदलत चालली आहे. शहराकडे स्थलांतर, जंगलतोड आणि आधुनिक आहारांमुळे या भाज्यांची ओळख नव्या पिढीला होत नाहीये. यामुळे केवळ आपल्या आरोग्याचेच नव्हे तर आपल्या परंपरेचे सुद्धा नुकसान होत आहे. म्हणूनच आपल्याला रानभाज्या ओळखून त्यांचे संवर्धन करणे आवश्यक आहे. यासाठीच हा रानभाज्या महोत्सव आयोजित केलेला आहे. असो, इथे मला बोलण्याची संधी दिलीच आहे तर एक छोटीशी कविता आहे जी आमच्या कृषी महाविद्यालयाचे आदरणीय शिक्षक श्री रेवले सरांची ही कविता आहे. आज मी ती इथे सादर करणार आहे आणि ती बाहेर पोस्टर करूनही लावलेली आहे. ती अशी की, अरे मानसा बघ तू खाऊन या रानभाज्या, अरे मानसा बघ तू खाऊन या रानभाज्या, नैसर्गिक आहारांची असे वेगळीच मजा. आम्हीच रुजतो स्वयंभू, आम्हीच रुजतो स्वयंभू, उगवतो ही तोऱ्यात, आम्हीच रुजतो स्वयंभू, उगवतो ही तोऱ्यात, आम्ही वाढतो रानात दरी डोंगर आणि खोऱ्यात. नको आम्हाला नको आम्हाला तो थाट, नको आम्हाला तो थाट, आम्ही हवी रानवाड. बांधावर ओढ्या काठी आम्ही वाढतो मोकाट. करटुलेनी तरोटा, करटुलेनी तरोटा, चिली करडुनी माठ, नामाविध व्याधांचा हो आम्ही करू नायनाट. आळंबीनी आचकंद, चाकवतनी बहावा, चाखुनिया चव न्यारी तुम्ही कराल वाहवा. तांदूळ जाली पाथर, घोळ चंदर बटवा, अभव कितीतरी नावे आमची आठवा. निरामय आरोग्याचा तुम्ही नियम हा पाळा, निरामय आरोग्याचा तुम्ही नियम हा पाळा, म्हणून या भरविली रानभाज्यांची ही शाळा, रानभाज्यांची ही शाळा. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहित विकासराव चव्हाण, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा आत्मा अंबाजोगाई कृषी विभाग या अंतर्गत आता आज रानभाजी महोत्सव याचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी काही शेतकरी बांधव आपल्यासाठी रानभाज्या घेऊन आलेले आहेत, त्याची आपण एक थोडक्यात ओळख पटवून घेऊ. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी राम गोविंदराव कदम, राहणार चनई, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
हां, आपण कोणकोणत्या भाज्या आणल्या आणि काय काय त्याचं महत्त्व आहे हे थोडक्यात सांगा आम्हाला.
मी आता एक मेटलं आणलेलं आहे, ते डोंगराळ भागात येत आहे, उष्णता दाहक आहे.
हां,
आणि शेवग्याचे पानं आणलेले आहेत, शेवग्याची पण भाजी करू शकता आपण.
हां,
आणि ह्याच्यामुळे शरीरामधील सगळे उष्णता आहे ती कमी होते आणि बरेचसे असे आजार असते ती कमी होतात.
बर बर
कॅल्शियम आहे याच्यामध्ये.
बर. अजून दुसरी कोणत्या प्रकारची भाजी आणलेली आहे तुम्ही?
खडक शेपू एक आणलेली आहे मी, डोंगराळ भागात येते. काय होतं, आंबाडी आणि खडक शेपू.
ह्याचं काय काय उपयोग काय किंवा शरीरासाठी काय काय त्याचा लाभ होऊ शकतो?
त्याचं शरीरामधील काही असे घाण वस्तू जी जमा होत्यात ती बाहेर निघत्यात, म्हणजे कमी होते त्याच्यामध्ये.
हां, बर बर बर,
आणि ही न लावता ॲटोमॅटिक आलेली आहे ती, फवारणी नाही, काही नाही याला, हे नैसर्गिक आहे ही, याला काही लावली नाही, काही नाही.
ठीक ठीक.
नमस्कार, मी रोहित विकासराव चव्हाण, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यंत्रणा, तालुका कृषी अधिकारी अंबाजोगाई आयोजित रानभाज्या कार्यक्रम येथे आलेल्या शेतकरी बंधूंनी जे रानभाजी आणलेली आहे त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊ. नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव शेख मुस्तफा अफसर चनई. तर मी रानभाजी,
कोणती रानभाजी आणलेली आहे तुम्ही?
मी पाथरीची रानभाजी आणलेली आहे. हे पाथरीची भाजी खाण्यासाठी खूप चांगली आहे. ह्याच्यामुळे किडनी स्टोन होत नाही. अगर फवारणी वगैरे न झाल्यामुळे हे भाजी खाण्यासाठी खूप चांगली आहे. आणि आजकाल जे मार्केटला भाज्या जास्त करून येतात ते फवारलेल्या येत आहेत, त्याच्यामुळं आजारी पडायलेली आहे जनता. त्यांनी जास्तीत जास्त रानभाज्या खावा, हे चांगले आहेत खाण्यासाठी, आपल्या शरीरासाठी बी, जेणेकरून की आपण आजारी पडणार नाहोत. आपले आजारी पडल्यामुळे जास्तीत जास्त दवाखान्यात पैसे जातात. अगर तुम्ही जर रानभाज्या खाल्ल्या तर आजारी पडणार नाहोत. फवारण्या वगैरे केमिकल नसल्यामुळं हे शरीरासाठी आणि आपल्यासाठी चांगले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रीकन्या राजेंद्र जाधव, गाव श्रीपतरायवाडी आणि आम्ही सरस्वती स्वयंसहाय्यता गटाच्या महिला आहोत. तर यावर्षीही आम्ही या रानभाजी महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. सलग 3 वर्ष झालं आम्ही या रानभाजी महोत्सवामध्ये सहभाग घेतो. रानभाज्यांचं महत्त्व सांगण्यासाठी हा महोत्सव या ठिकाणी साजरा केला. आपण बघतो की अलीकडच्या काळामध्ये जे रानभाज्या आहेत लोप पावत चाललेल्या आहेत, यांना पूर्ववत आणण्यासाठी आणि याची जाणीव करून देण्यासाठी विद्यार्थी या वर्षी खूप छान गोष्ट केली होती महाविद्यालयाने की विद्यार्थ्यांचा सहभाग घेतला होता, कारण विद्यार्थी ही पुढच्या पिढीचे नागरिक होणार आहेत. त्यांना ह्याच दरदशामध्ये रानभाज्यांचं महत्त्व समजलं तर ते आपल्या पुढच्या पिढीसाठी नक्कीच त्याचा उपयोग होणार आहे. आणि आमच्या महिलांमध्ये पण ज्या की आता HBचं प्रमाण कमी असेल किंवा डायबिटीज असेल किंवा कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढत असेल, ह्याच्यावर रोगप्रतिकारक शक्ती म्हणून सुद्धा रानभाज्या खूप मोठ्या प्रमाणावर काम करतात. आणि आम्हाला पण, आम्ही जरी ग्रामीण भागात राहत असलो तरी आम्हाला खूप साऱ्या रानभाज्यांची माहिती नव्हती, पण या महोत्सवामधून आम्हाला वेगवेगळ्या रानभाज्यांची माहिती सुद्धा झाली. आणि आम्ही आता आमच्या दैनंदिन जीवनामध्ये पात्र्याची भाजी असेल किंवा तरवट, जेव्हा कवळं असतं तेव्हा आम्ही खाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि करतो. 2-3 वर्षापासून. अगोदर तरवटाची भाजी वगैरे आम्ही खात नव्हतो. सराटा म्हणतो हे कमरेसाठी चांगलं आहे, तसंच तोंडलं असेल, वाकाट असेल, ह्या सगळ्या भाज्यांचा आम्ही आमच्या आहारामध्ये उपयोग करून घेणार आहोत. आणि इव्हन आमच्याच नव्हे तर आमच्या कुटुंबाचं जसं की आरोग्य सुदृढ करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आणि पर्यायाने ही जर आम्ही जी गोष्ट आहे तुम्ही प्रचार प्रसार माध्यमातून गावोगाव पोहोचली तर मला वाटतं की गावात त्याची जलक्रांती जशी होते तसं यांची रानभाजी महोत्सवामध्ये रानभाजी क्रांती होणार आहे आणि सगळ्याच कुटुंब असतील आणि सगळ्याच लोकसंख्या असेल त्यांचं आरोग्य सुखासमाधानानं राहणार आहे. परत या सगळ्या कॉलेजचं आणि तुमचं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार. तालुका कृषी अधिकारी अंबाजोगाई यांच्या अंतर्गत आम्ही कृषी महाविद्यालयाच्या सर्व मुली इकडे रानभाज्यांचा महोत्सव जो यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात भरवला गेलेला आहे त्यासाठी आम्ही इथं सज्ज झालेलो आहोत. आमचे कॉलेज कॅम्पसमध्ये इकडे 13 प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध आम्हाला झाल्या. त्यामध्ये करटोली, कोरडू, चिवळी, तांदूळजा आणि पाथरी यासारख्या अनेक विविध प्रकारच्या रानभाज्या इथं आम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत. रानभाज्या महोत्सवात आम्ही सहभागी होण्याचे कारण म्हणजे आतापर्यंत आम्हाला फक्त फळभाज्या किंवा पालेभाज्या याबद्दलची माहिती होती, पण आज आम्हाला इथे येऊन असं कळालं की रानभाज्या ज्या आम्हाला आतापर्यंत माहिती नव्हत्या, अभ्यासक्रमात देखील याचा कधी आम्हाला अभ्यासात आलेला नाहीयेत, पण आज ह्याच्यामुळे आम्हाला नवीन ह्याची माहिती कळालेली आहे. नवीन प्रकारे आम्हाला ह्याचा काय गुणधर्म असतो, काय औषधी काय प्रकार गुणधर्म असतात ह्याचे, ह्या सगळ्यांबद्दल आम्हाला ह्याची माहिती दिली त्यांनी, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. अंबाजोगाई येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय येथे आयोजित हा रानभाज्या महोत्सव कृषी विभागाच्या मार्फत आयोजित केलेला आहे. रानभाज्या दिवसेंदिवस लोप पावत जाणारा हा काळ आहे आणि अशा काळामध्ये एक जनजागृती, नव्या पिढीला रानभाज्याची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे रानभाज्या, रानमेवा खरं तर हाच खाद्य संस्कृतीचा ठेवा असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि रानभाज्याचं महत्त्व अधोरेखित करण्याच्या दृष्टीने किंवा रानभाज्या आहारामध्ये वापर करण्याचा संदेश देण्याच्या दृष्टीनं ही कविता मी आपल्यापुढे सादर करतो. अरे माणसा बघ तू खाऊन या रानभाज्या, अरे माणसा बघ तू खाऊन या रानभाज्या, नैसर्गिक आहाराची असे वेगळीच मजा. आम्ही रुजतो स्वयंभू उगवतो ही तोऱ्यात, आम्ही रुजतो स्वयंभू उगवतो ही तोऱ्यात, आम्ही वाढतो रानात दरी डोंगर खोऱ्यात. नको आम्हास तो थाट आम्हा हवी रानवाट, नको आम्हास तो थाट आम्हा हवी रानवाट, बांधावर ओढ्या काठी आम्ही वाढतो मुकाट.
करुटुलेनी तरोटा चिली करडुनी माठ, करटुलेनी तरोटा चिली करडुनी माठ, नानाविध व्याध्यांचा हो आम्ही करू नायनाट. अळंबिनी आच कंद चाकवतनी बहावा, अळंबिनी आच कंद चाकवतनी बहावा, चाकून या चव न्यारी तुम्ही कराल वाहवा. तांदूळ जानी पाथर घोळ चंदन बटवा, तांदूळ जानी पाथर घोळ चंदन बटवा, अबबब कितीतरी नावे आमुची आठवा. निरामय आरोग्याचा तुम्ही नियम हा पाळा, निरामय आरोग्याचा तुम्ही नियम हा पाळा, म्हणून या भरविली रान भाज्यांची ही शाळा, म्हणून या भरविली रान भाज्यांची ही शाळा. धन्यवाद.